chrmkar उन्नती मंडळाचे जिल्हाध्यक्ष nandan vengurlikar यांनी मालवण आणि कणकवली येथे झालेल्या बैठकीला उपस्थित असलेल्या भारतीय चर्मकार समाज मुंबई महाराष्ट्र या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा अपशब्द वापरून अपमान केला असा आरोप भारतीय चर्मकार समाजाचे जिल्हाध्यक्ष अनिल चव्हाण यांनी केला आहे. oros येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भारतीय चर्मकार समाजाचे राज्य अध्यक्ष पंढरी चव्हाण हे समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. या वेंगुर्लेकर यांच्या वक्तव्याचा देखील अनिल चव्हाण यांनी समाचार घेऊन nandan vengurlikar यांचा निषेध करत असल्याचे स्पष्ट केले. यापुढे वेंगुर्लेकर यांनी अपमानास्पद वक्तव्य केल्यास त्याला जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी मालवण तालुकाध्यक्ष बबन नांदोसकर आणि उपाध्यक्ष रमेश म्हापणकर, कुडाळ अध्यक्ष गणेश चव्हाण, वेंगुर्ला तालुकाध्यक्ष मिलिंद होडावडेकर, प्राजक्त चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते.
त्यामुळे या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही राज्यस्तरीय संघटना कार्यान्वित झाल्यापासून आमचा मी जिल्हाध्यक्ष आणि कुठलाही आमचा पदाधिकारी दुसऱ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांबाबत किंवा दुसऱ्या संघटनेच्या कार्याबाबत कधीही अपशब्द वापरणार नाहीत किंवा याच्या पुढे वापरणारही नाही, कारण समाज म्हणून आपण एक आहोत. पण काही कालावधीनंतर काही समाजामध्ये असे काही व्यक्ती आहेत ते समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. ह्याचाच एक उदाहरण म्हणजे एकोणीस तारीखला कणकवलीमध्ये या सिंधुदुर्ग जिल्हा चर्मकार उन्नती मंडळाचा वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला होता, त्याचं नियोजन करण्यात आलेलं होतं आणि या समाजातील त्या संघटनेचे पदाधिकारी सहसचिव म्हणून विठ्ठल चव्हाण म्हणून तिथे उपस्थित होते. ते आधीच या संघटनेचे आधी सभासद आहेत. तर त्या संघटनेने काही त्या व्यक्तीने त्या संघटनेच्या माध्यमातून काही विचार मांडण्याचा प्रयत्न केला की संघटना वेगळ्या जर असल्यास समाज आपला एकत्र आहे, वधूवर मेळाव्यासारखा समभाव सगळ्या समाजासाठी उपयुक्त असा उपक्रम तुम्ही राबवत आहात, मग समाजातील इतर लोक जे मान्यवर असतील, अनुभवी असतील, यांना तुम्ही का बोलवलं नाही आणि त्यांना का सामावून घेत नाहीत, हा प्रश्न उचलल्यानंतर जिल्हाध्यक्षांनी डायरेक्ट त्यांच्यावरती शाब्दिक अटॅक करण्याचा प्रयत्न केला आणि ते शाब्दिक चकमक उडाली आणि त्या अक्षरशः भर सभेमध्ये त्याच आमच्या समाज बांधवाला, त्या विठ्ठल चव्हाणाला, त्यांच्या संघटनेच्या एका स सचिवाला आणि ज्या आजीव सभासदाला त्या जिल्हाध्यक्षांनी सभेच्या बाहेर जाण्याचे फरमावलं आणि त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे वीस तारीखला या उन्नती मंडळाची मालवण तालुक्यामध्ये दिनदर्शिका प्रकाशन कार्यक्रम तिथे मालवण तालुक्याचा आयोजित केलेला होता कट्ट्यावरती आणि याच ठिकाणी ह्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष nandan vengurlikar या भरसभेमध्ये व्यासपीठावरून या राज्यस्तरीय संघटनेबाबत अर्वाच्य शब्दामध्ये बदनामी करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
आणि त्या संदर्भात जाब विचारण्यासाठी आमचे तिथे उपस्थित असलेले आमच्या भारतीय चर्मकार समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष बाबल नांदोसकर आणि आमचे काही पदाधिकारी हा जाब विचारण्यासाठी त्यांना घेराव घातला आणि जाब विचारण्यासाठी ते गेले. तर त्या माणसाने, त्या जिल्हाध्यक्षांनी या अर्वाच्या शब्दात राज्याध्यक्षांना म्हणजे भारतीय चर्मकार समाजाचे राज्याध्यक्ष आहेत यांना शिवीगाळ करणे किंवा अर्वाच्या शब्दात त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला. याबाबत जाब विचारला गेला तर त्यानंतर या संघटनेमध्ये राज्यस्तरीय संघटनेमध्ये काही लायकी नसलेल्या पदाधिकाऱ्यांना किंवा घर घरातल्या सगळ्या सदस्यांना घेऊन ही संघटना स्थापन करून पंढरी राज्याध्यक्ष पंढरी चव्हाण यांनी या समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला असे ठोक त्यांनी सांगितल्यानंतर तिथंच त्या आमच्या तालुका संघटनेस जाहीर निषेध करण्यात आला आणि या संदर्भातील रितसर तक्रार जिल्हाध्यक्षामुळे या आमच्या जिल्हा संघटनेकडे देण्यात आली. त्याचप्रमाणे आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही राज्य संघटनेकडे त्याचा पाठपुरावा केला, ती परत पाठवलेली आहे. कुठेतरी या जिल्हाध्यक्ष नंदन वेंगुर्लेकरांना कुठेतरी त्यांच्या पायाखालची वारू सरकत आहे की बाबा या संघटनेचा जर उद्या उहापोहा झाला तर आपण कुठेतरी मागे पडू का, या असे ज्यांच्या भीती निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही पूर्णतः काल घडलेले हे जे काही दोन प्रकार आहेत या समाज बांधव म्हणून आम्ही त्याचा पूर्णतः निषेध करतो. राज्याध्यक्ष पंढरी चव्हाण भारतीय चर्मकार समाजाचे आहेत राज्याध्यक्ष, हे योगायोगाने सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेले एक नेतृत्व आहे आणि हे राज्याध्यक्ष पद म्हणजे सध्या वर स्टेट लेवलचं पद, एखाद्या मंत्र्याच्या लेवलचं पद आहे आणि या लेवल लेवलच्या पदाला जर कोणी अपमानित करण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना उद्देशून काही अर्वाची शब्दात बोलण्याचा प्रयत्न केला तर आमची भारतीय संघटना एक गप्प बसणार नाहीत पूर्णतः. आणि अशा प्रकारे ही संघटना जी आम्ही स्थापन केलेली आहे, इथं कार्यान्वित आहे, या संघटनेचं पूर्णतः पुरोगामी विषयावरती याच्यावरती चालणारी संघटना आहे. सर्वांना तळागाळातील सर्व लोकांना एकत्र घेऊन चालणारी संघटना आहे आणि या संघटनेचा कुठेतरी अशा समाजातील लोक जर अपप्रचार करत असतील, अर्वाच्या शब्दात त्यांची विटंबना करत असतील किंवा या पदांती पदाधिकारी राज्य संघटने स्तरीय संघटनेला त्या पदाधिकाऱ्यांचा जर त्यांनी अपमान करत असतील तर याचा आम्ही पूर्णतः जाहीर निषेध करतो. आणि जर त्या अशा प्रकारचं पुन्हा पुनरावृत्ती जर त्यांच्याकडून घडली तर त्याला तडेतोड उत्तर देण्यासाठी, जशास तसे उत्तर देण्यासाठी भारतीय चर्मकार समाज संघटना ही कार्यरत राहील आणि ती अशा प्रकारे कुठलाही अपमान खपून घेणार नाही.
कालच मालवण तालुक्यात उन्नती मंडळाचा कार्यक्रम झाला. त्यावेळी त्यांच्या कार्यक्रमात संत रोहिदास या दिनदर्शिकेचे प्रकाशन होतं आणि त्या प्रकाशनाच्या कार्यक्रमात आम्ही समाजाचे एक असल्यामुळे मी तिथे उपस्थित होतो. अशावेळी व्यासपीठावरून उन्नती मंडळाचे अध्यक्ष nandan vengurlikar यांनी समाजात फूट पाडण्याच्या दृष्टिकोनातून किंवा समाजात दुखापत निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा भावना दुखवण्याच्या, समाजात लोकांच्या भावना दुखवण्याच्या प्रश्न अनुषंगाने प्रयत्न केले आणि वाईट वाईट शब्द उच्चारले भारतीय चर्मकार संघटनेच्या काही कार्यकर्त्यांसंबंधी, तर ते अशोभनीय त्यांनी उच्चारलेले आहेत, असे त्यांनी उच्चारू नये होते आणि त्यामुळे समाजात फूट पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. नालायक लोकांनी आपल्या समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे, निर्लज्ज लोकांनी आपल्या समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे ह्या गोष्टीला उन्नती मंडळाच्या लोकांनी बळी पडू नये, ते आमिष दाखवून आमची आपली पदं, आमच्या उन्नती मंडळाची पदं उपभोगण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अशा प्रकारची वक्तव्ये जर नंदन वेंगुर्लेकरांनी केलेले आहे उन्नती मंडळाच्या अध्यक्षांनी, जिल्हा अध्यक्षांनी, तर त्यांना अशोभनीय आहे आणि असे वक्तव्य यांनी त्यांनी याच्यापुढे त्यांनी करू नये. आणि असं वक्तव्य जर केलं असेल याच्यापुढे त्यांनी तर त्याला सुद्धा जशा जसं आमचे भारतीय चर्मकार समाज मंडळाचे मंडळा मंडळामार्फत संघटनेमार्फत त्याला तसं उत्तर.
तसाच शब्द जिल्हाध्यक्षांना, राज्य अध्यक्षांना किंवा असणाऱ्या सव्वीस सदस्यांना, त्यांच्या कुटुंबातील ते सर्वच सदस्य असून ते राज्याचे असले तरी ते माझे खरोखरच पाहुणे आहेत, म्हणून अभिमानाने मी त्यांना सुद्धा प्रत्युत्तर केलेलं आहे. याची दाद खरोखर माफी मागल्याशिवाय तुम्हाला आम्ही सोडणार नाही. आणि खरोखर आणि आज या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या शब्दात त्यांच्या वागणुकीस मी निषेध व्यक्त करतो.